नमस्कार, मी सीमा. लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. शरीरात सवारी येण्याच्या अगोदर कसे वाटतात, त्याच्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या काय चालू राहतात, त्याच्या शरीरात काय हालचाल होते, हे सर्व आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणत्याही देवी देवतेची सवारी त्या व्यक्तीच्या अंगात येत असेल तेव्हा त्या व्यक्तीचा श्वास हा वर जाण्यासारखा वाटतो, म्हणजेच तो श्वास खालून वर येत आहे असे जाणवतात. तो व्यक्ती फार भराभर श्वास घेतो, त्याला थोडे घाबरल्यासारखे पण वाटतात. काहीतरी त्या व्यक्तीच्या शरीरात होत आहे हे त्या व्यक्तीला जाणवतात. काही व्यक्तींच्या डोळ्यातून पाणी पडतात, तर काही वेळेला तो व्यक्ती जोरजोरात जांभळ्यासुद्धा देतो. काही वेळेने त्या व्यक्तीला जाणवतात की कोणत्या तरी शक्तीचा प्रवेश त्याच्या शरीरात झालेला आहे, कारण त्याच्या शरीरात एक फार मोठी ऊर्जा त्याच्या शरीरात आलेली आहे. तो आता काहीतरी करू शकतो. एक ताकद त्याच्या शरीरात आलेले त्याला जाणवतात. त्या व्यक्तीला वाटतात त्याच्या शरीरात एवढी ताकद आलेली आहे की आता तो मोठ्यात मोठी वस्तू उचलू शकतो. पूर्ण अंगावर काटे आल्यासारखे वाटतात. आता जे मनामध्ये काही विचार असेल ते पूर्णपणे बंद होतात. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी विचार चालूच असतात. ते कसलेही काम करत असेल किंवा बसलेले असेल तरी मन बोलतच असतात. आपले मन एवढे बोलतात, त्या मनाला आपण थांबवू शकत नाही. काहीतरी विचार करतच राहतो. परंतु शरीरात सवारी येताना त्या व्यक्तीच्या मनामधले जे विचार असतात ते पूर्णपणे बंद होतात. तो आजूबाजूचा विचार त्याच्या मनामध्ये येतच नाही. त्या व्यक्तीच्या आजूबाजूला कोणी उभे आहे किंवा बसले आहे ते त्या सवारीवाल्या व्यक्तीला कळतच नाही. तो सवारीवाला व्यक्ती कितीही लाजरा असेल तरी दुसऱ्या लोकांचा त्याच्या मनात विचारच येत नाही. त्याच्या शरीरात काहीतरी होत आहे तेच तो बघत असतो. नंतर त्या व्यक्तीला अंधारी आल्यासारखे वाटतात व त्याचे डोळे बंद होतात. त्याच्या डोळ्यासमोर कोणत्याही देवी देवतेचे पिक्चरसारखे दिसतात, पूर्णपणे दिसत नसतात, थोडे थोडे दिसतात किंवा कोणता तरी कलर किंवा पांढरा प्रकाश दिसतात. कुणाला तर कोणत्या तरी देवी देवतेचे दर्शन होतात. त्यानंतर त्याचे शरीर हलण्यास सुरुवात होतात. कोणी डोके फिरवतात तर कोणी जोरजोरात ओरडतात. आता त्याच्या शरीरात बदलाव जास्त होण्यास सुरुवात होते. त्याच्या शरीरावर व मनावर कंट्रोल नसतो. तो सवारीवाला व्यक्ती कितीही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करेल तरी तो व्यक्ती करू शकत नसतो. त्या व्यक्तीला कळतात सर्व, त्याच्याकडून काहीतरी होत आहे, परंतु तो व्यक्ती स्वतःवर कंट्रोल करू शकत नाही. अशा प्रकारे सुरुवातीला सवारी येण्यास सुरुवात होते. माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. नमस्कार, जय लक्ष्मी आई.